श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप स्वागत. श्रावण महिना येतो तोच खूप सारे व्रत, वैकल्य, पूजा, उपवास यांना घेऊन, आणि अशाच श्रावण महिन्यामध्ये एक पूजाविधी आहे तो म्हणजे जरा जिवंतिकाचे पूजन करणे. या जरा जिवंतिकेच्या पूजनामध्ये कोणत्या प्रतिमेचे पूजन करतात, कोणत्या देवांना पूजायचे असते, त्या देवांना का पूजायचे असते, त्यामुळे आपल्याला काय फायदा होतो, त्यांची पूजा कशी करायची, हे सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी जर तुम्ही या चॅनेलला नवीन असाल तर स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही सर्व माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचे अमूल्य असे मतसुद्धा सांगा. चला तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. जरा जिवंतिका पूजन म्हणजे काय? आपल्याला माहिती आहे श्रावण महिना म्हणजेच श्रावण महिना चालू होतो तेव्हा आषाढ अमावस्या जी असते ते आषाढ अमावस्येला आपण दीप अमावस्या असे म्हणतो आणि या दीप अमावस्येपासूनच खरे पाहता जरा जिवंतिका पूजनाला प्रारंभ होतो. म्हणजेच दीपदानापासून या जरा जिवंतिकेच्या पूजनाची सुरुवात होते. जरा जिवंतिकेच्या पूजनासाठी आपल्याला एक प्रतिमा घ्यावी लागते. ती आपल्याला कोणत्याही आपल्या जवळच्या बुक स्टोअरमध्ये किंवा तुम्हाला जिथे देवाचे धार्मिक साहित्य मिळते तिथे तुम्हाला ते जरा जिवंतिकाचे प्रतिमेचे फोटो आपल्याला मिळतात. याच प्रतिमेला अनेक भागामध्ये नाग नरसोबा असे देखील बोलतात. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी या प्रतिमेचे पूजन वेगवेगळ्या पद्धतीने केले जाते. आता या प्रतिमेमध्ये आपल्याला चार मेन प्रतिमा दिसतात. वरवर पाहता गेलं तर या चारही प्रतिमा वेगवेगळ्या आहेत. आपण पाहू शकतो की पहिल्या प्रतिमेमध्ये आपल्याला भगवान विष्णूंचा चौथा अवतार जो आहे त्या भगवान नरसिंहाची आपल्याला प्रतिमा दिसते. तर दुसऱ्या प्रतिमेमध्ये आपल्याला कालियामर्दन करणारा कृष्ण दिसतो. तिसऱ्या प्रतिमेमध्ये लहान मुलांना खेळवताना जरा आणि जिवंतिका या दोघी दिसतात. आणि चौथ्या प्रतिमेमध्ये आपल्याला बुध आणि गुरु या दोन ग्रहांची आपल्याला प्रतिमा दिसते. तर ह्या सगळ्या प्रतिमा का आहेत आणि यांचं काय महत्त्व आहे, यांचा उद्देश काय ह्या प्रतिमांचं पूजन करण्याचा, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जीवतीची प्रतिमेच्या रूपामध्ये पूजा केली जाते. संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेचे पूजन सर्व मातृशक्तीकडून केला जातो व आपल्या अपत्यांच्या मंगलेची प्रार्थना केली जाते. ही प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, या प्रतिमेमध्ये चार वेगवेगळ्या देवतांच्या वरवर पाहता परस्परांशी संबंध नसलेल्या स्वतंत्र प्रतिमा आहेत.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचे प्रतिमेचे पूजन केले जाते. चला तर या प्रतिमेचे पूजन का केले जाते ते आपण आता पाहूयात. सर्वात प्रथम आहे ती म्हणजे भगवान नरसिंहाची प्रतिमा. तर भगवान नरसिंहच का? तर भगवान श्री विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बाळभक्तासाठी प्रगट झाले ही कथा आपल्या सर्वांच्या परिचयाची आहे. बाळ प्रल्हादाचे हिरण्यकश्यपूपासून म्हणजेच दैत्यापासून रक्षण करणे याच मूळ उद्देशाने भगवंताने हा अवतार धारण केला. बालकांचा रक्षक आणि बालभक्तासाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेत सर्वप्रथम पूजले जातात. म्हणजेच घरात ओढवणाऱ्या आपत्तीपासून बाळाचा बचाव करतात, जसे उंचावरून पडणे, अन्नातून कधी विषबाधा होणे, आगीपासून होणारी हानी इत्यादींपासून भगवान नरसिंह आपल्या अपत्यांना वाचवतात. त्यामुळे भगवान नरसिंहाची इथे प्रतिमेचे पूजन केले जाते. त्यानंतर येतात कालियामर्दन करणारा श्रीकृष्ण. तर यातील नाग आणि गोपाळकृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत आहेत. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालियामर्दन करणारा कृष्णच का, असा जर आपण विचार केला तर आपल्या लक्षात येईल की या प्रसंगामध्ये कृष्ण आणि त्याचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला होता आणि कृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग श्रीकृष्णाने दूर केला. तसेच कालियाला न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला. नाग हा सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये मुख्य प्राणी मानला जातो. सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा, त्याचबरोबर महत्त्वाच्या प्राण्यांना अभय देणारा, खेळात बागडत असणाऱ्या बालकांवर आलेल्या वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण येथे कालियामर्दन रूपामध्ये पूजला जातो. म्हणजेच काय, तर कालिया दमनक कृष्ण बाहेरच्या आपत्तीपासून जसे खेळताना येणाऱ्या आपत्ती, पाण्याचे संकट, सरपटणाऱ्या प्राण्यांचे भय इत्यादींपासून बचाव करतात. घरात आणि घराबाहेर बाळावर येणाऱ्या संकटांपासून हे दोन्ही दैवत बालकांचे रक्षण करतात. म्हणून जिवती प्रतिमेमध्ये यांना प्रथम स्थान देण्यात आलेले आहे. त्यानंतर येतात जरा व जिवंतिका. जरा व जिवंतिका या यक्षगणातील देवता आहेत. जरा या यक्षिणीबद्दल महाभारतामध्ये एक कथा येते. मगध नरेश बृहद्रथ याला दोन राण्या असतात. दोन्हीही राण्यांवर त्याचे सारखेच प्रेम असते. परंतु राजाला पुत्र किंवा पुत्री काहीही नसल्यामुळे राजा चिंतित असतो. याच सुमारास नगराजवळील उपवनात ऋषी चंडकौशिक आल्याचे राजाला समजते. राजा त्यांचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रगट करतो.
ऋषी राजाला प्रसादामध्ये आंबा देतात व राणीला खायला द्या म्हणून सांगतात. दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे समान भाग करून राण्यांना देतो. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा. अशा विचित्र आणि अर्धवट जन्मलेल्या बालकांना राजा जंगलात नेऊन टाकतो. त्याच वेळेस तेथून जरा नामक यक्षिणी जात असते. ती दोन्ही बालकाच्या तुकड्यांना हातात घेते आणि आपल्या अवयव सांधण्याच्या कलेने दोन्हीही बालकांना सांधते. जरा ते सांधलेले बालक संध्यासमयास बृहद्रथ राजाला आणून देते. जरा यक्षिणीने सांधले म्हणून राजा त्याचे नाव जरासंध ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकाराप्रित्यर्थ नगरात देवळ बांधून तिला मगधाच्या इष्टदैवतेचा मान देतो. त्याचप्रमाणे जारदेवतेचा वार्षिक महोत्सव देखील सुरू करतो. अशी ही जरा देवी. जरेची सखी जिवंतिका. जिवंतिका या शब्दाचा अपभ्रंश होत होत जीवती असा शब्द झाला. जिवंतिकेला अर्थ होतो दीर्घायु प्रदान करणारी. बालकाच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीची पूजा करतात. ही देवी पाळण्यात आणि आजूबाजूंना बालकांना खेळवते अशा रूपामध्ये दाखवली जातात. आता या प्रतिमेमध्ये सगळ्यात शेवटी येतात ते बुध आणि बृहस्पती. यामध्ये बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला असून हाती अंकुश धारण करतो, तर बृहस्पती म्हणजेच गुरु हा वाघावर बसलेला आणि हातात चाबूक धरलेला दाखवतात. बुधाच्या प्रभावाने जातकाला म्हणजेच बालकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व, वाक्पटुत्व इत्यादी गुण प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेकबुद्धी जागृत होते. बुधाचे वाहन हत्ती. हत्ती हे उन्मत्तेचे प्रतीक आहे. मानवी मनाला येणारी उन्मत्तता आपल्या बुद्धिमत्तेने व्यक्तिमत्वाचा अंकुश घालून आवर घालावा हे बुध प्रतिमेवरून आपल्याला लक्षात येते. तर बृहस्पतीचे वाहन म्हणजे वाघ हे अहंकाराचे प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकर चिटकतो आणि हाच अहंकार मानवाच्या सर्व प्रकारच्या प्रगतीमध्ये आणि आध्यात्मिक साधनेतही बाधक ठरत असतो. त्यावर आपण ज्ञानाच्या गुरुकृपेच्या आशीर्वादाने ताबा मिळवावा हे बृहस्पती प्रतिमा आपल्याला दाखवत असते. म्हणूनच बुध आणि बृहस्पती यांना सुद्धा जीवती प्रतिमेमध्ये स्थान मिळालं आहे. म्हणजेच आपण या प्रतिमा पाहिल्या तर आपल्या लक्षात येईल, तर सर्वप्रथम रक्षक देवता, त्यानंतर जन्मलेल्या बालाचे रक्षण व दीर्घायुष्य देणारी देवता आणि नंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारे ग्रहदेवता असा या जीवती प्रतिमेचा क्रम आहे. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक व पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजे जीवती पूजन. जगातील सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणाची प्रार्थना म्हणजे जीवती पूजन.
या जिवंतीचे पूजन करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो. तो मंत्र अशा प्रकारे आहे. जरे जिवंतिके देवी बालमुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते. परत एकदा मंत्र सांगते. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते. अशा प्रकारे आपल्या मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी, त्याचप्रमाणे त्यांच्या उत्तम व्यक्तिमत्वासाठी, विकासासाठी आपल्याला हे जरा जिवंतिकेचे पूजन या श्रावण महिन्यामध्ये करायचे आहे. आता ही जी प्रतिमा आहे जरा जिवंतिकेची, ती कधी स्थापन करायची? तर श्रावणाच्या पहिल्याच दिवशी ही प्रतिमा स्थापन करतात. जर तुम्ही विसरले असाल तर नंतर केली तरी चालते, परंतु नागपंचमीच्या दिवशी केली तरी अतिउत्तम आहे. नागपंचमीच्या दिवशी या प्रतिमेची स्थापना करून त्याला लाह्यांचा, ज्वारीच्या किंवा बाजरीच्या लाह्या मिळतात, त्या लाह्यांचा हार घालायचा, फुलांचा हार घालायचा आणि त्याला दिवाबत्ती ओवाळून त्यांची पूजा करायची असते. त्यानंतर श्रावणातील प्रत्येक शनिवारी या प्रतिमेला दुर्वा आणि आघाड्याचे 5 पुढचे शेंडे असतात, झाडाचे आघाडा वनस्पती असते तिचे झाडाचे पुढचे शेंडे घ्यायची, पानं घ्यायची आणि एक आघाड्याचा शेंडा आणि थोड्याशा दुर्वा अशा 5 आपल्याला जोड्या बनवायच्या आहेत आणि ह्या 5 जोड्यांची एक माळ आपल्याला बनवून या प्रतिमेला अर्पण करायची असते. ही माळ आपल्याला श्रावणाच्या चारही किंवा 5 शनिवार येतात, सर्व शनिवारी अर्पण करायची आहे. तर स्वामी भक्त हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि तुमच्या मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी, निरोगी आरोग्यासाठी, उत्तम भविष्यासाठी, चांगल्या व्यक्तिमत्व विकासासाठी या जरा जिवंतिकेचे पूजन या श्रावण महिन्यामध्ये नक्की करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.